पीक विमा संदर्भात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यात आता पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे ठरलेले आहेत? अतिवृष्टी, गारपीट व चक्रीवादळामुळे जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी या पिकांचा जर समावेश असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यानंतर खरीप आणि रब्बी पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर पहिला जो आहे यामध्ये कोकण, कोकणमध्ये ज्या सात हजार पाचशे सदतीस हेक्टर, त्यानंतर एक पॉईंट ब्याऐंशी टक्के इथं जे काही भरपाई या शेतकऱ्यांना त्याचप्रमाणे या जिल्ह्यात मिळणार आहे. त्यानंतर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर नाशिक, नाशिकमध्ये तीन लाख दोन हजार नऊशे एकोणसाठ. त्यानंतर इथं पुणे, पुणेमध्ये ज्या छेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर, कोल्हापूरमध्ये ज्या त्र्याऐंशी हजार आठशे एकोणचाळीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे तीन लाख अठ्ठावीस हजार एकशे बावन्न, लातूरमध्ये ज्या पाच लाख चौदा हजार आठशे एकोणीस, अमरावतीमध्ये चार लाख तीन हजार एकोणसाठ, नागपूरमध्ये आहे दोन हजार तीनशे सव्वीस. तर त्यानंतर इथं जी काही टक्केवारी तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे, जी की पेरणीची लागवडीची इथं टक्केवारी इथं झालेली आहे. त्याचप्रमाणे आता जी काही भरपाईची रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नव्हती तर अशा सर्व जिल्ह्यात व सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की कापूस असो किंवा सोयाबीन असो, तूर असो, तर ज्यांचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा भरपाईची रक्कम इथं जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे जे की जास्ती पावसामुळे आतापर्यंत जे काही राज्यात एक ते एकोणीस जून या कालावधीमध्ये जास्त धाराशिव जिल्ह्यात सरासरी एकशे ऐंशी एकशे साठ टक्के, लातूरमध्ये एकशे एकावन्न टक्के, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात सरासरी एकशे एकोणसाठ टक्के इतका पाऊस जास्ती झालेला आहे. भंडारा जिल्ह्यात सरासरीपेक्षा ऐंशी टक्के पावसांनी कमी झालेला आहे. यापूर्वी भंडारा, गोंदिया, गडचिरोली त्याचप्रमाणे या मोठ्या तूट यामध्ये निर्माण झालेली आहे. तर आता यामध्ये आपण जे काही जिल्ह्यांच्या यामध्ये नाव चेक करून घेऊया. त्याचप्रमाणे एक इकडं सुद्धा जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल. तर यामध्ये पालघर आहे, ठाणे आहे, त्यानंतर इथं जे काही तुम्हाला अमाऊंट दाखवण्यात आलेलं बावीस, ठाणेमध्ये एकोणचाळीस, मुंबईमध्ये चाळीस, रायगडमध्ये पस्तीस, रत्नागिरीमध्ये तीस, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली. आता ज्या शेतकऱ्यांची भरपाईची रक्कम मिळालेली नसेल किंवा तुमची जर तक्रार करायची राहिलेली असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रार नोंदवून घ्यायची आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर इथं यादी जी आपण इथं चेक करून घेऊया आता. तर यामध्ये जे काही आता जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर पहिला जो आहे यामध्ये सातारा, सातारा झाल्यानंतर इथं पुणे, पुणे झाल्यानंतर इथं अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, खालीसुद्धा या जिल्ह्यांची नावे आहे. त्याचप्रमाणे आता हे जे भरपाईची रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर इथं ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या आहेत तर धाराशिवमध्ये पीक विम्याचं वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर तुमच्या जिल्ह्यात व तुम्हाला पीक विमा जमा झाला की नाही, तर रब्बीचा जो काही पीक विमा आहे तिथं पेड झालेला आहे. तर तुमचा स्टेटस जर अप्रूव्हल दाखवत असेल किंवा रिजेक्ट दाखवत असेल, ज्यांचा क्लेम इथं रिजेक्ट झालेला आहे तर त्यांनी सर्वात पहिले चेक करून घ्यायचं आहे. सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि धाराशिव. धाराशिव झाल्याच्या नंतर इथं लातूर, हिंगोली, त्यानंतर नांदेड. तर ज्या तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, जर तुम्हाला दोन हजार बावीसचा रब्बीचा पीक विमा मिळालेला नसेल तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुप्पट रब्बीचा पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर लगेच पहा, नांदेड झाल्यानंतर इथं बुलढाणा, बुलढाणा जिल्हा झाल्याच्या नंतर इथं वाशिम, त्यानंतर वाशिम जिल्हा झाल्याच्या नंतर इथं अकोला आला आहे, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पुन्हा एकदा एकदा आपण चेक करून घ्या. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा. तर अशा जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर भरपाईची रक्कम जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना आधी काही पीक विम्याची रक्कम एक रुपया मिळालेली नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या व या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरू झालेले आहेत. व जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे तुम्ही राहिलेला तुमचा पीक विमा इथं मिळवू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन डोस पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.